दिग्रसमध्ये तूप विक्रीच्या बहाण्याने घरफोडी, 2,84,000चा मुद्देमाल लंपास. दिग्रस शहरातील अंबिकानगर परिसरात तूप विक्रीच्या बहाण्याने घरात प्रवेश करून अज्ञात महिलेने रोकड व सोन्याचे दागिने चोरल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी दिग्रस पोलीस ठाणे येथे अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सौ सिंधू किसन डोईफोडे, वय वर्ष 50, राहणार अंबिकानगर दिग्रस यांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:30च्या सुमारास एक अज्ञात महिला तूप विक्रीसाठी त्यांच्या घरी आली. पाणी देण्यासाठी व घरातील इतर कामांसाठी फिर्यादी काही काळ घराबाहेर गेल्याची संधी साधून संबंधित महिलेने घरात प्रवेश केला. यावेळी स्वयंपाकघरातील डब्यात ठेवलेली 2 लाख रुपयाची रोकड तसेच 9 ग्रॅम 500 मिली वजनाच्या दोन सोन्याच्या अंगठ्या, अंदाजे किंमत 84,000 रुपये असा एकूण 2,84,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याचे निदर्शनास आले. चोरीनंतर संबंधित महिला आजारी असल्याचा बनाव करून काही वेळ घरासमोर थांबली व नंतर निघून गेली. चोरीचा प्रकार लक्षात येताच फिर्यादीने तात्काळ दिग्रस पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता 2023 मधील कलम 305 व 331(3) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल रामराव मुजमुले तपास करीत आहे. अज्ञात आरोपीचा शोध सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे. अनोळखी व्यक्तींना घरात प्रवेश देताना दक्षता बाळगावी असे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे.